हितेंद्र ठाकूर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राजेश पाटील आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आघाडीने पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये राजेश पाटलांसारख्या चांगल्या तरुण आणि सुशिक्षित उमेदवाराला मतदान या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. मला असं वाटतं की आतापर्यंत पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या लोकांनी फॉर्म भरलेले आहेत, जे लोक तिकडे उभे आहेत, त्या सगळ्यांचा जर इतिहास बघितला तर आणि त्यांचा सगळ्यांचा जर प्रशासकीय अनुभव बघितला तर राजेश पाटलांचा अनुभव निश्चितच दांडगा आहे आणि त्याच्यामुळे चांगल्या प्रशासनाचा अनुभव असलेला उमेदवार या ठिकाणी आपण दिलेला आहे, बहुजन विकास आघाडीने दिलेला आहे. लोकनेते हितेंद्रजी ठाकूर यांच्यावर विश्वास असणारी वसई विरारपासून पालघरपर्यंतची जनता आणि या ग्रामीण भागातील जनता, त्यांचा जो हितेंद्र ठाकूरांवर जो विश्वास आहे त्या विश्वासाला निश्चितच पात्र होतील आणि आम्ही विजयी होईल अशी आमची खात्री आहे.
दुसरा एक आरोप असा होतो की आपण भाजपसाठी ही निवडणूक लढत आहात आणि एक बी टीम म्हणून त्यांचं काम करताय, अशा पद्धतीचा एक आरोप केला जातो. तर
नाही, हा तर निव्वळ अपप्रचार आहे. आम्ही भाजपाची बी टीम म्हणून काम करतो हा अपप्रचार आहे, परंतु आम्ही तुम्हाला निश्चितपणे खात्री देतो की ह्या मतदारसंघामध्ये 6 विधानसभेचे मतदारसंघ येतात, त्या 6 मतदारसंघापैकी 3 मतदारसंघ आमच्याकडे आहेत. असं असताना आम्ही बी टीम कशी असू शकतो? आम्ही ए टीमच असायला पाहिजे. त्या ठिकाणी पालघरमध्ये आमचं चांगलं संघटन आहे, डहाणूमध्ये आमचं चांगलं संघटन आहे आणि जव्हार मोखाडा विक्रमगड, जव्हार मोखाडा विक्रमगड या विभागामध्ये आम्ही जरी त्या ठिकाणी सत्तेत नसलो तरी जिल्हा बँकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी बहुजन विकास आघाडीकडे अध्यक्षपद असल्यामुळे सर्वसामान्य शेतकऱ्यांची नाळ जोडलेली आहे. आज प्रत्येक शेतकरी बँकेच्या माध्यमातून आमच्याशी जोडलेला आहे आणि बहुजन विकास आघाडीच्या अध्यक्ष या नात्याने त्या ठिकाणी बँकेच्या माध्यमातून आम्ही खूप मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. त्याच्यामुळे भाजपाची बी टीम नाही, आम्ही ए टीम म्हणून पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये काम करतो.
तिथे जवळजवळ लाखभर मतं आपल्याला कशीही जास्त मिळणार आहेत. आपल्याला इथून जी मतं द्यायची आहेत ती बोनस मतं द्यायची आहेत. या भागात ते खासदार म्हणून आता निवडून येणार आहेत. या भागात ते खासदार म्हणून निवडून येणार आहेत. खासदार म्हणून निवडून येत असताना आपण त्यांच्याकडे जेव्हा काम घेऊन जाऊ त्यावेळेस आपण खाली मुंडी घेऊन जायचं नाही. आता हा रस्ता आहे, समजा हा घोडमालचा रस्ता आहे, एक उदाहरण देतो, आणि रस्ता झालेला नाही, मग आपल्याला त्यांच्याकडे जायचंय तर आपण काय असं जाणार, आमचा रस्ता करून द्या साहेब, असं जाण्यापेक्षा आपण ताठ मानेने जाऊ आणि सांगू की साहेब आमच्या गावामध्ये एवढी मतं होती, त्याच्यापैकी आम्ही तुम्हाला एवढी मतं दिलेली आहेत, 50, 60, 70% पेक्षा जास्त.